वायफणी गावामध्ये पहिल्यांदाच श्री संत सेवालाल महाराज यांच्या दोनशे शहाऐंशीवी जयंती साजरी. नमस्कार, आपण बघत आहात महाराष्ट्रातील number one news channel Maharashtra Police News चोवीस. आशीर्वाद पाटील प्रतिष्ठान वायफणीचे संचालक श्री पिंटू आशीर्वाद पाटील व सोनू आशीर्वाद पाटील व यांच्या संकल्पनेतून परिसरातील निराधार माता बहिणींना साडी चोळी व शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचा वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. वायफणी गावातील या आदर्शवत कार्यक्रमासाठी सिंदखेड पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक माननीय श्री रमेश जाधवर, सरपंच गोकुर्णा अंकुरवाड, उपसरपंच अरविंद कदम, ग्रामविकास अधिकारी गंगाकिशन एनलोड यांनी सहकार्य केले. गावातील सर्व निराधार माता भगिनी, शालेय विद्यार्थी, ग्रामस्थ, प्रतिष्ठित नागरिक यांनी या कार्यक्रमामध्ये उपक्रमामध्ये सहभाग घेऊन अत्यंत आदर्शवत असा उपक्रम राबवल्यामुळे आशीर्वाद प्रतिष्ठान यांचे कौतुक केले. यापूर्वी आशीर्वाद प्रतिष्ठान यांच्या माध्यमातून विविध प्रकारच्या सामाजिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
संत सेवालाल महाराज जयंतीनिमित्त इथे जमलेल्या सर्व बंधू भगिनींना माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा. पिंटूचा कार्यक्रम म्हटलं की स्वर्गीय आशीर्वाद पाटील यांच्या प्रतिष्ठानमार्फत जे कार्यक्रम घेण्यात येतात ते कार्यक्रम खरंच कौतुकास्पद राहतात. याच्या अगोदरचाही रक्तदान शिबिराचा कार्यक्रम मी पाहिला, त्या देखील देखील उपस्थित होतो मी. आजचा देखील कार्यक्रम पाहतोय. तर याचे या प्रतिष्ठानमार्फत जे जे उपक्रम राबवले जातात महापुरुषांचे.
Maharashtra Police News चोवीस साठी किनवट प्रतिनिधी फिरोज सय्यद. अशाच नवीन अपडेटसाठी आता सबस्क्राईब करा Maharashtra Police News चोवीस या न्यूज चॅनलला. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद. मॅक्स मार्क लुब्रिकेट्स हे उत्तम दर्जाचे सर्व प्रकारच्या वाहनासाठी प्रसिद्ध असे ऑइल आहे, जे की तुम्हाला देतो उत्तम दर्जाचा मायलेज आणि तुमच्या वाहनाच्या इंजिनची करतो सुरक्षता. आजच आपल्या वाहनासाठी मॅक्स मार्क ऑइलची निवड करा. संपूर्ण महाराष्ट्रात मॅक्स मार्क लुब्रिकेटसाठी सर्व शहरात आणि तालुका पातळीवर अधिकृत विक्रेते नेमणे चालू आहे. अधिकृत विक्रेता बनण्यासाठी संपर्क करा पंच्याऐंशी तीस सहासष्ट सत्तर साठ, त्र्याण्णव झिरो चार अठ्ठ्याऐंशी शहाऐंशी शहाण्णव. मॅक्समार्क ऑइल खात्रीलायक आणि उत्तम दर्जाचे ऑइल आहे. मॅक्समार्क ऑइल वापरा आणि आपल्या वाहनाच्या इंजिन सुरक्षता आणि आपल्या वाहनामध्ये भरपूर मायलेज मिळवा. मॅक्समार्क अपनाओ और सुरक्षा के साथ साथ माइलेज पाओ अपने वाहन को.